गरमागरम वरण त्यावर तुपाची धार ठेवत पोटभर जेवणारे आपण नेहमीच पाहतो. वरण भात हे आरोग्यासाठी सर्वोत्तम अन्न मानलं जातं. अनेकांना तर रात्रीच्या जेवणात वरण भात खाल्ल्याशिवाय जेवल्यासारखं वाटत नाही. कोणी आजारी असेल किंवा थकलेलं असेल तर आवर्जून पटकन तयार होणारा पण पौष्टिक असणारा असा वरण भात खाण्यात येतो. पचायला हलका असलेल्या वरण भातात protein, fibre, vitamin A, vitamin D, vitamin E, vitamin B one, C, antioxidants आदी पोषक घटक असतात, जे शरीरासाठी फायदेशीर असतात. त्यामुळे तज्ज्ञ मंडळी सुद्धा स्वस्थ राहण्यासाठी दररोज वरण भात खाण्याचा सल्ला देतात. डाळ आणि भाताला संतुलित किंवा परिपूर्ण आहार म्हटलं जातं. डाळींमध्ये असलेले प्रोटीन आणि तांदळातील कार्बोहायड्रेट्स शरीराला भरपूर ऊर्जा देतात. त्यामुळे दररोज वरण भात जरूर खायला हवा. डाळ भात हे प्रोटीन्सचं उत्तम स्रोत आहे. जेव्हा तुम्ही डाळ भात खाता तेव्हा शरीरात अमिनो ॲसिडची कमतरता पूर्ण होते, जे संपूर्ण आरोग्य आणि स्नायूंसाठी फायदेशीर असतं. वेट लॉसच्या प्रयत्नात असाल तर वरण भात खाऊ नये असं सांगितलं जातं, पण हे पूर्ण सत्य नाही. जर तुम्ही वेट लॉस डाएट फॉलो करत असाल तर आठवड्यातून किमान दोन वेळा वरण भात नक्कीच खाऊ शकता. वरण भातामुळे लवकर पोट भरतं. तुम्ही पांढऱ्या भाताऐवजी ब्राऊन राईसचा वापर नक्कीच करू शकता.